चला नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. भरपूर लोकांचे कमेंट्स आले की सर एकदा SSC GD staff selection साठी परीक्षेला जाता जाता पूर्ण सरळ व्याज आणि शेकडा याच्यातील संबंध जे परीक्षेला बार बार रिपीट होऊन राहिले त्याच्यावर तुम्ही एक व्हिडिओ बनवा. नक्की मित्रा तुमचा फायदा होईल. मी शेकड्यावर नफा तोटा बनवला, त्याच्यावर भरपूर विद्यार्थ्यांचा मला कमेंट्स आले की सर खूप फायदा झाला. नक्की तुमचा पण फायदा होईल दादा. पहा, लक्ष द्या, चालू विषयाला सुरुवात. जास्त वेळ न घालता आपण चालू विषयाला सुरुवात करून घेऊ. चला पहिला प्रश्न, 1500 रुपये मुद्दलाची दसादसे 5 दराने किती वर्षात सरळ व्याजाने दाम दुप्पट होईल असा प्रश्न. आता इथं रक्कम दिली, दुप्पट हा शब्द घेतला, किती दुप्पट, त्याच्यातून कधी एक वजा करून घ्यायचा, म्हणजे 100 गुणिला हा एक छेदाला किती दर पहा, दर टाकून द्यायचा 5 1 5, 5 2 10 बराबर किती रे 20, म्हणजे काय होईल 20 वर्ष लागेल. पर्याय क्रमांक डी तुमचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. व्यवस्थित दिसून राहिलं का? थोडं थिकनेस वाढवू याची, का व्यवस्थित चालू आहे? चला चला समोरचा प्रश्न, 5 2 10. चला समोरचा प्रश्न, एका मुदलाचे सरळ व्याजाने 15 वर्षात 4 पट पैसे होतात. पहा 4 पट, इथं लक्षात घ्या, 15 वर्षात 4 पट पैसे होतात, तर व्याजाचा दर किती? मुद्दल असो या नसो फक्त पट लक्षात ठेवायची. आता ही पट किती होती, 4 पट, त्याच्यातून एक काढून घेतला म्हणजे काय 3 पट. त्याला नेहमी गुणाकाराला 100 ठेवायचे, छेदाला हे 15 ठेवून घ्यायचे, 3 1 3, 3 5 15, 5 1 5, 5 2 10 बराबर किती रे 20. म्हणजे वर्षाच्या नंतर टक्केच उत्तर येणार, जर छेदाला टक्के घातलं तर वर्ष उत्तर येणार, म्हणजे 20 तुमचा बी काय असणार आहे, पर्याय उत्तर असणार आहे. चला समोरचा प्रश्न. हा, जर कोणाला पीडीएफ लागत असेल तर नंबर तर आहेच दिलेला, लागेल तर 100% मदत होईल. चला दसा दसे 6.5 दराने 80 रुपयाची 184 रुपये रास होते, तर किती वर्षे लागतील? आता वर्ष काढायचं सांगितलं आपल्याला. पहा कशा पद्धतीमध्ये वर्ष काढायचं. आता पहा याच्यामध्ये रास दिलेली आहे, म्हणजे सरळ सरळ मुद्दलातील आणि राशीतील फरक काढणार, आपल्याला लगेच व्याज भेटणार. याच्यातील व्याज आला 104 रुपये व्याज आला. व्याजासोबत तुम्हाला सांगितलं, व्याजासोबत गुणाकाराला नेहमी 100 ठेवणार, त्याचबरोबर दर छेदाला टाकून द्यायचा. तुम्ही टॉपिक बी पाहून घ्यायचा नंतर. पहा आपला टॉपिक पण पडेल आहे याचा, पण आता कसं पेपरच्या परीक्षा भूमिका सांगून राहिलो. गुणाकाराला 80 म्हणजे मुद्दल टाकून घ्यायची. आता व्याजासोबत नेहमी कमी ज्यापेक्षा जास्त त्यापेक्षा कमी, त्यासोबत कधीही गुणाकाराला 100 ठेवा, मार्क जाणार नाही तुमचा. चला शून्य वाढवून दशांश वाढवून घेतलं, तेरी पाची 65, तेरी आठी तेरी साती 91, तेरी आठी 104. चला 8 8 कटले, 0 0 कटले, 5 1 5, 5 2 10. आता हे 20 काय होणार आहे, 20 वर्ष लागतील, म्हणजे हे पर्याय तुमचा उत्तर आहे. 20 वर्ष ध्यानात घ्या. चला समोरचा प्रश्न, एका रकमेची 6 वर्षात पहा दुप्पट होते, त्या दराने त्या रकमेची चौपट होण्यास किती वर्ष लागते? 6 वर्षात दुप्पट. आता इथं 6 वर्षात दुप्पट सांगितलं, नंतर काय सांगितलं? चौपट सांगितलं. पहा दादा, सरळ सरळ सांगतो, सोडवताना निष्काळजीपणा करायचा नाही. आता हा 6 साठी दुप्पट तर चौपट साठी किती? आता याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं ना, 2 मधून 1 काढा आणि इथं 3 चौपट म्हणजे 4 मधून 1 काढा, 4 मधून 1 काढा म्हणजेच काय 3. म्हणजे आता बघा इथं उरला 1, 6 म्हणजे 1 तर पट तर 3 म्हणजे सायंत्रिक 18 वर्ष वाला. हा सायंत्रिक 18 वर्ष, सायंत्रिक 18 वर्ष. पाहू आपण आपल्या पद्धतीने बी चालू. सायंत्रिक 18 वर्ष लागतील त्याला. किती? सायंत्रिक 18 वर्ष. आता पहा, आधी याच्यामध्ये आपण एक दुसरी एक स्टेप आपण मागच्या पद्धतीने वापरली ती एक वापरून घेऊ, म्हणजे आपल्याला कळन. पट 1 वजा म्हणजेच काय रे 100 छेदाला 6, याच्या निम्मे किती 50, 50 छेदाला किती 3. आता ह्यो का हे वर्ष म्हणजे हे तर आला. मग नंतर काय सांगितलं चौपट, चौपट होण्यासाठी पहा किती वर्ष लागतील. मग आता इथं राहिले किती 3 पट. मग आता करताना काय पहा 100 मधून पहा 100 100 गुणिला किती रे 3 छेदाला 50 छेदाला 3. आता याचा व्यस्त गुणाकार होतो म्हणजे गुणाकाराला 3 चालला जाणार, अंशातला छेदातला अंशामध्ये गुणाकार होणार, 0 0 कटले, 5 1 5, 5 2 10, पहा 3 2 6, सायंत्रिक किती रे 18. तुम्हाला जी पद्धत वाटेल ती पद्धत सोडवा, मार्क जाणार नाही याची काळजी घ्या. चला समोरचा प्रश्न, ही सोपी पद्धत आहे जी पहिली होती. 4 रुपयाचे 4 महिन्याचे व्याज 4 पैसे होते तर व्याजाचा दर दसा दसे किती? आता पैसे आहे, मग या रुपयाला पैशामध्ये करण्यासाठी 100 न गुणलं म्हणजे 400 पैसे होतात. किती? 400 पैसे. पैसे व्याजासोबत नेहमी काय सांगितलं मी, गुणाकाराला 100 ठेवा. 4 पैसे गुणिला 100 छेदाला, आता 4 रुपयाचे 100 गुणले म्हणजे 400 पैसे चे 4 महिने. आता महिने याच्यासोबत 12 ज्याच्यासोबत आहे, महिना छेदाला आहे म्हणून अंशाला काय टाकलं 12 टाकलं. 4 4 कटले, 0 0 0 0, 4 1 4, 4 त्रिक 12, म्हणजे दसादशे दर किती होता तर तुमचा 3% दर होता. ध्यानात घ्यायचा. असेच प्रश्न SSC GD ला सुरू आहे, म्हणून त्या अनुषंगाने मी काय केलं प्रश्नपत्रिका तुम्हाला प्रश्न देण्याचा प्रयत्न केला आहे. दादा फक्त खचून जाऊ नको, तयारी चालू ठेव. चला समोरचा प्रश्न, दसादशे 5 दराने एका रकमेचे 2 वर्षात सरळ व्याज 500 रुपये असल्यास मुद्दल किती? आता इथं मुद्दल सांगितले 2 वर्ष सरळ व्याज. मग काढत असताना व्याजासोबत काय सांगितलं मी, नेहमी काय ठेवा, 100 ठेवा. 500 गुणिला 100, अरे त्याचबरोबर 2 वर्ष आणि 5 दर, 5 गुणिला 2 वर्ष टाकलं, 5 5 कटले, बे एक बे, बे पंच 10, म्हणजेच याची रक्कम येणारी किती असणार आहे 5000. पर्याय पाहायचा 5000 आहे का, तर पर्याय बी बरोबर उत्तर आहे. चला समोरचा प्रश्न दादा, दसादशे किती दराने 1500 रुपयांची 3 वर्षात, पहा 1500 रुपयाची 3 वर्षात 1860 रुपये रास होईल. आता रास सांगितलं, मग रास म्हणल्यानंतर याच्यातून व्याज काढावं लागेल आपल्याला. काय काढावं लागेल? व्याज. मग याच्यातील फरक किती असणार आहे? 1500 वजा 1860 म्हणजे 360 रुपये व्याज आला. 360 रुपये हे काय असणार आहे? व्याज असणार आहे. तुम्हाला सांगितलं व्याजासोबत गुणाकाराला नेहमी 100 ठेवा, त्याचबरोबर मुद्दल रक्कम छेदाला ठेवून घ्यायची. गुणीला किती वर्षासाठी होतं? 3 वर्षासाठी होतं. 1 2 0 0 कटले, पहा 3 1 3, 3 2 6, 15 1 15, 15 8 200, म्हणजे तुमचा येणारा दर होईल तर तो होणारे दर 8% दर आहे. पहा सोप्या आणि सरळ भाषेत सांगतो, जास्त लोड घ्यायचा नाही. चला समोरचा प्रश्न, कोणतीही रक्कम 2 वर्षासाठी 20% प्रतिवर्ष चक्रव्याज दराने गुंतवली तर 720 होईल. सरळ सरळ आता सांगितलेलं काय आहे दादा, चक्रव्याज किती वर्षासाठी? 2 वर्षासाठी. काय दर होता? 20% दर. सरळ सरळ सोप्या सांगतो, 2 टप्पे आहे. 2 टप्पे म्हणजे व्याजासोबत तुम्ही सांगितलं गुणाकाराला 100 घ्या. दोनदा 100 का घेतलं? कारण 2 वर्षासाठी आहे म्हणून घेतलं आपण. त्याचबरोबर ही सिरीज तुमच्या फायद्यात येईल, म्हणजे 120 गुणिला 120, मार्क जाणार नाही दादा, मायच्यान घेऊन सांगतो, मार्क जाणार नाही. सोडवताना काळजी करून सोडव. पहा 12 1 12, 12 सकम 72, 12 1 12, 12 पंचे 60 आणि हे 2 शून्य जसेच्या तसे. पर्याय पाहायचा 500 रुपये आहे का उत्तर, तर याचा पर्याय तुमची मुद्दल असणार आहे 500 रुपये. कधी कधी ऑप्शन बी तुम्हाला सोडवता येईल दादा. पहा चला समोरचा प्रश्न दादा, 5000 रुपयावर दर साल 10% दराने 3 वर्षासाठी सरळ व्याज आणि चक्रव्याज यातील फरक किती? पहिले आपण सरळ व्याज काढू आणि नंतर चक्रव्याज काढू. मग आता काढताना चक्रवाढ व्याज आपण काढताना कसं काढायचं, याच्यामध्ये आपण धरलं की 5000 ही रक्कम टाकली, 5000 त्याचबरोबर 10,000 सॉरी 10% आणि 3 वर्षासाठी छेदाला 100, 1 2 1 2, 5 त्रिका 1500. आता विचार करा दादा, सरळ व्याज आले 1500, चक्रव्याज काढताना 10% 3 वर्षासाठी म्हणजे 110 110 3 टप्पे आपण घेणार, म्हणजे 5000 रुपये ती रक्कम घेणार. त्याचबरोबर 110 छेदाला 100 गुणिला 110 छेदाला 100 गुणिला 110 छेदाला 100. का बरं 10च्या पटीत वाढले 3, ध्यानात घ्यायचं. पहा 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 3 सगळेच कटले रे बाबा. 5 गुणिला 11 11 121 13 31 ध्यानात घ्या. 5 5 1 5 5 त्रिक 15 5 हातचाले 1 5 त्रिक 15 आणि 1 5 त्रिक 15 5 त्रिक 15 15 आणि 1 16 5 1 5 5655 रुपये ही झाली रास चक्रवाढ व्याजाची. जर मुद्दल म्हणली याच्यातलं फक्त व्याज जर म्हणलं तर 5000 रुपये याच्यातून काढावं लागेल. अरे 5000 रुपये याच्यातून काढल्यानंतर 655 रुपये फक्त खाली व्याज आला. सांगितलं काय, चक्रव्याज आणि सरळ व्याज याच्यातील फरक सांगितलं दादा आपल्याला. म्हणजे 655 पहा, हा 655 वजा किती रे 1500, व्याज वाढायला पाहिजे ना आपला 13 31. पहा गुणाकार थोडी मिस्टेक झाली, बाकी काहीच नाही. 5 1 5 जसं की रक्कम म्हणजे इथं 6 पाहिजेत, किती 6 6 6655 मधून किती 5000 म्हणजे एक म्हणजे सरळ सरळ किती 1655 रुपये व्याज आला चक्रव्याज. 1655 याच्यातून काढून घ्या. 1655 जर आपण सरळ व्याज आणि चक्रव्याज याच्यातील फरक जर पाडलं तर ते येणारा तुमचा उत्तर 155 असणार आहे. म्हणून उत्तर काय आहे 155 उत्तर आहे. फक्त गुणाकारात थोडी मिस्टेक झाली, बाकी काहीच नाही, स्टेप तीच आहे, मार्क जाणार नाही. चला समोरचा प्रश्न. एक रक्कम 3 वर्षामध्ये चक्रव्याजाने दुप्पट होते तर किती वर्षामध्ये ती 8 पट होईल? सरळ सरळ सांगतो. पहा 3 वर्षामध्ये काय सांगितलं दुप्पट, 3 वर्षामध्ये दुप्पट, मग 6 वर्षामध्ये 4 पट. ध्यानात घ्यायचा दुप्पट, प्रत्येक 3 वर्षानंतर पट वाढत असते आणि 9 वर्षामध्ये 8 पट. याचा अर्थ तुमचा उत्तर डायरेक्ट येतो. सगळ्यात सोपी ट्रिक सांगतो, तुमचा 9 उत्तर आहे, आहे की नाही? सगळ्यात सोपी पद्धत ध्यानात घ्यायचा. वर्षामध्ये किती पट होईल चक्रव्याजाशी संबंधित आहे, ध्यानात घ्या. चला दादा समोरचा प्रश्न. दसादशी 8 दराने 8% दराने एका रकमेची 5 महिन्यात 240 रुपये व्याज मिळाले तर ती रक्कम कोणती? सरळ व्याजासोबत सांगितलं, व्याजासोबत नेहमी 100 गुणाकारात ठेवाय. 5 महिने गुणाकार म्हणल्यानंतर छेदाला अंशाला 12 छेदाला 5 का महिन्याच्या अपोजिटला लिहून टाकायचा 12 छेदाला, लक्षात घ्यायचा. म्हणून छेदाला 8, 8 1 8, 8 त्रिक 24, 5 1 5, 5 सक 30, 12 सकमा 72, हे 200 जसेच्या तसे 7200 हा तुमचा असणार आहे उत्तर. चला समोरचा प्रश्न.
एका रकमेचे 2 वर्षात सरळ सरळ व्याज 800 रुपये व चक्र व्याज 840 रुपये ते, तर मुद्दलाची रक्कम काढायची. पहा, सगळ्यात सोपी पद्धत सांगतो. सर्वप्रथम 800 लिहून घ्यायचे, त्यावेळेस चक्रव्याज लिहून घ्यायचे, दोन्हीतील फरक 40, गुणाकाराला फरकासोबत नेहमी त्यापेक्षा जास्ती 100. आता काय करायचं, याच्यामध्ये एका वर्षाचा व्याज घ्यायचा. एका वर्षाचा व्याज किती असणार आहे? छेदाला 400, ध्यानात घ्यायचं, छेदाला 400, 1 2 1 2 4 1 4, म्हणजेच 10% तुमचा असणार आहे दर. नंतर सांगितलं चक्र, तर मुद्दल कोणती? आता हे दर भेटलं, मग सरळ व्याजच्या तुलनेशी चला, मग व्याज होता किती रे? 40, म्हणजे 100, म्हणजे 800 गुणिला 100, छेदाला दर होता 10% गुणिला किती वर्षासाठी? 2 वर्षासाठी. चला 0 0 कटला, बे एक बे, बे पंचे 10, 5 8 40 आणि 2 0 जसेच्या तस, 5 8 40 आणि 2 0 जसेच्या तस, म्हणजेच तुमचं उत्तर 4000 पर्यायमध्ये आहे का पाहायचा आणि समोरची गोष्ट जोडायची, हायगाई करायची नाही. 5 दसा दसे 10% दराने 5000 रुपये मुदलाची 2 वर्षात चक्र व्याजाने रास किती होते? मला मायच्यान कमेंट्स करून सांगा की तुम्ही सोडवता की नाही सोडवता, मला कळेल. कमेंट्स मध्ये याचा उत्तर डायरेक्ट सांगा, कारण इथं रास विचारलेली आहे. चाल दाद्या, समोरचा प्रश्न. जर 5000 रुपये एका वर्षात 5700 रुपये होत असतील तर 7000 रुपये 5 वर्षानंतर सारख्याच सरळ व्याज दराप्रमाणे किती होतील असा प्रश्न आपल्याला विचारला. तर 5000 ते 7000 झाले म्हणजे फरक आला, फरक आला 700 रुपये. किती आला? 700 रुपयाचा फरक आला. 5000 मधून 5700 गेले म्हणजे 700 रुपये फरक आला. गुणाकाराला 100, छेदाला, आता लक्षात घ्या, छेदाला 5000 किती वर्षासाठी आहे? 1 वर्षासाठी. म्हणजे आपल्याला दर भेटतो 1 2 3 1 2 3 14 पंचे 70. आता हे 14% दर आला. त्याचप्रमाणे त्याच 5 वर्षानंतर म्हणजे 7000 घेतले ए दादा, त्याच्यासोबत 14% दर ठेवला आणि त्याचबरोबर 5 वर्षानंतर करायची आहे. पहिले किती होते बघा. आता याच्यानंतर आपल्याला काय केलं, आता 7 14 म्हणजे छेदाला <clears throat> 100, किती 100, 1 2 1 2 14 पंचे 70, 14 पंचे 70, 70 गुणिला 70 करून घ्या, साती साती 49, 2 0 टाका, 4900. आता आलेली रक्कम म्हणजेच आता ही 7,000 आहे. मग ही 7,000, या 7,000मध्ये तुम्ही ही रक्कम जर मिळवली तर 7 4 11 9, 11,900 तुमचं काय असणार आहे? उत्तर असणार आहे. आहे की नाही दादा? डायरेक्ट अशाच पद्धतीचे प्रश्न तुला विचारल्या जाऊन राहिले, डोक्याला ताण घ्यायचा नाही. 45,000 रुपयाची सरळ व्याजाने 5 वर्षाची रास, 8 वर्षाची रास यातील फरक तुम्हाला 1,350 रुपयाचा फरक आहे, तर व्याजाचा दर किती असा प्रश्न तुम्हाला केला. सर्वप्रथम वर्षातील फरक काढून घ्यायचा, कारण हे फरकच आहे राशीचा, म्हणून 1,350 आणि 5 वजा 8 याच्यातील फरक आहे 3. हे 3 उचलायचे, याला भागायचं, 3 1 3, 3 त्रिक 3 चुक 12, 1 उरला 3 5 15, बराबर 450 रुपये व्याजाला सरळ मानायचा. आणि व्याजासोबत गुणाकाराला कधीही तुम्हाला सांगितलं 100 ठेवायचं आणि ती रक्कम होती 45 छेदाला ठेवायची. 2 0 कटलं, 2 0 कटलं, 45 एका 45 म्हणजे 10% तुमचा असणार आहे दादा दर. समजला असेल अपेक्षा करतो सगळ्याला समजल. समोरचा प्रश्न, एका रकमेची 5 वर्षाची रास 4500 रुपये, 3 वर्षाची रास 4200 रुपये आहे, तर व्याजाचा दर काढायचं. ए दादा 5 वर्ष 4500 लिहून घ्यायचे, त्याचबरोबर 3 वर्षाची रास 4200 लिहून घ्यायचे. सरळ सरळ राशीतील आणि वर्षाचा फरक घेतला 2, राशीचा फरक आला 300. मग आता एका वर्षाचा व्याज जर काढायचा म्हणलं, याला भागले 3 5 म्हणजे सरळ सरळ 150. आता 150 म्हणल्याच्या नंतर 3 वर्ष घेऊ, म्हणजे 3 वर्षाचा व्याज आला 4500, सॉरी 450, 15 त्रिक 45 म्हणजे 450. आणि बाहेर वर्ल्ड हे वर्ल्ड का, कारण की ह्या 4500 मधून 450 जर आपण काढले तर 3750 रुपये हे शिल्लक राहते. 3750 शिल्लक राहिल्याच्या नंतर व्याजाचा दर काढायचा आहे. व्याज तुम्हाला दिलेला होता 450 रुपये, 450 गुणिला 100, व्याजासोबत नेहमी छेदाला 100. पहा लक्षात घ्या, 3750 गुणिला किती वर्षासाठी होता, 3 वर्षासाठी होता. पहा 3 1 3, 3 1 3, 3 5 15, 15 1 15, 15 2 30, उरले 7, 15 5 75, 15 5 75, हा शून्य कटला, हा शून्य कटला, 25 1 25, 25 चौक 100. दादा 4% आहे का बघ व्याजाचा दर, 100% तोच उत्तर असणार आहे. दोनदा पाय कार्यक्रम लावून घे, नोकरी लाग दाद्या. पहा 2000 रुपयाचे काही दराने 5 वर्षात सरळ व्याज 3000 रुपये होते, तर त्याच दराने 900 रुपयाचे 2 वर्षात सरळ व्याज किती असा प्रश्न तुम्हाला केला. म्हणजेच 2000 रुपये ही मुद्दल आहे आणि 3000 रुपये व्याज, तर व्याजासोबत गुणाकाराला नेहमी 100 छेदाला मुद्दल टाकली, गुणाकाराला किती वर्ष? 5 वर्ष. नंतर याचा हे संबंध नंतरचा आहे, 1 2 3 1 2 3. मग लक्ष द्या, 5 1 5, 5 2 10, बे एक बे 0, म्हणजे सरळ सरळ 30% का असणार आहे? दर असणार आहे. म्हणजे 30 गुणिला हे 900 गुणिला 2 वर्षे सरळ व्याज काढता येतं तुम्हाला, मला माहित तुम्ही जाम हुशार आहे. पहा 3 2 6, 6 6 नम 54 आणि ते 0 बरोबर 540 रुपये व्याज असणार आहे. आहे की नाही? तुम्ही जाम हुशार आहे, फक्त करत नाही, बाकी काहीच भानगड नाही तुमच्या. तुम्ही जाम हुशार आहे. पहा, एका दसा दशे 4% दराने एका रकमेचे 4 वर्षाचे सरळ व्याज 96 रुपये होते, तर ती रक्कम कोणती? आता सांगितलं 4 पेक्षा जास्त, 4 पेक्षा कमी किंवा व्याज सोबत कधी गुणाकाराला 100 ठेवायचं, याचा छेदाला 4 चौक 16 करून घ्यायचे, 16 1 16, 16 सखी 96 बराबर पर्याय पाहायचं 600 आहे का, ती रक्कम 600 असणार आहे. दादा एक समोरचा प्रश्न घे आणि हे मला तू काय कर कमेंट्स करून सांग की याचा उत्तर काय असणार आहे आणि नंबर सांग, याचा उत्तर हे असणार आहे. दादा खचून जाऊ नको. आणि शेवट एक चांगली गोष्ट सांगतो, जिस मेहनत से तू आज भाग रहा है मेरे दोस्त, वही कल आपको सफलता दिलाएगी. अरे झोंक दे खुद को इस आग में, यही कल आपको हीरा बनाएगी, यही कल आपको हीरा बनाएगी. मित्रा खचून जाऊ नको, लोक काय म्हणतील याच्याकडे ध्यान देऊ नको, तुझे स्वप्न तू साकार कर, येणाऱ्या काळाचा गुलाल तुझ्या अंगावर पडो, हीच तुला सदिच्छा आणि हीच तुला माझ्याकडून शुभेच्छा. मित्रा पुन्हा भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. कोणता व्हिडिओ पाहिजे कमेंट्स करून सांग, फायदाच फायदा. चला.